शुभविवाह या मालिकेच्या 21 जूनच्या भागामध्ये फायनली माधवराव आणि आता आकाश हे दोघंजण एकत्र येत भानुशाली निलांबरी या दोघांचाही डाव हाणून पाडत आता मात्र भूमीसमोर सगळं सत्य आणणार आहेत. इकडे भानुशाली जरा जास्तच उडत असतात, त्यांना तर आपण जग जिंकल्याचा भास होत असतो आणि आकाशला मुद्दाम खिजवण्यासाठी आकाशच्या हातात मोबाईल देतात आणि आकाश प्लीज प्लीज माझा आणि भूमीचा एक फोटो काढा ना, म्हणजे हा क्षण मला कॅप्चर करून ठेवायचा आहे आणि कसं आहे तुम्हीच हा फोटो काढलात तर जास्त छान होईल, कारण तुम्ही मित्र आहात ना माझ्या भावी बायकोचे, त्यामुळे हा फोटो तुम्हीच काढावा असं मला वाटते, काढाल ना प्लीज असं म्हणत ते आता भानुशाली मुद्दाम मोबाईल आकाशच्या हातामध्ये देतात आणि त्याला फोटो काढण्यासाठी आग्रह करतात. पण आकाशला या सगळ्यामध्ये काय रिॲक्ट व्हावं, कसं रिॲक्ट व्हावं, चिडलं तर भूमीला संशय येईल, हा संशय आल्यावरती भूमीची अवस्था काय होईल हा विचार मनात येतो, म्हणून आकाश गप्प बसतो. पण भानुशाली गप्प बसायला तयार नसतात. भानुशाली म्हणतात काय झालं आकाश, नाही का फोटो काढायचा तुम्हाला? ठीक आहे प्रशांत तू काढ फोटो. आणि प्रशांत सुद्धा नाही म्हणणार तर भानुशाली त्याच्या अंगावरती ओरडत म्हणतात तू तर मला नाही म्हणूच शकत नाहीस प्रशांत, कसं आहे ना तू तर भूमीचा असा भाऊ आहेस की जे सगळं सिक्रेट भूमी तुझ्यासोबत शेअर करते, मग भूमी तुझ्यासोबत सगळं सिक्रेट शेअर करते तर तू तिला नकार कसा काय देऊ शकतोस, तिला नकार तू देऊच शकत नाहीस असं म्हणत मुद्दाम आता इकडे आकाश नाही तर प्रशांत याच्याकडे आता मोबाईल देत भानुशाली सगळ्यांच्या समोर भूमीसोबत फोटो काढण्याची आता मात्र आकाशला जळवण्याची एकही संधी सोडत नाहीत. मग फायनली आता मात्र इकडे प्रशांत फोन घेतो, प्रशांत फोन हातामध्ये घेतो आणि आता फोटो काढायला लागतो. तर भानुशाली इतकंच करून थांबत नाही तर आकाशच्या समोर मुद्दाम भूमीच्या खांद्यावरती हात ठेवतो. भूमीच्या खांद्यावरती हात ठेवल्यावरती आकाशच्या जीवामध्ये खूप कालवाकालव होते. भूमीच्या खांद्यावरचा हा भानुशालींचा हात आत्ताच छाटून टाकावा असा मनात कितीही विचार आला असला तरी भूमीच्या तब्येतीची काळजी करत आकाश गप्प बसतो. इकडे आता फोटो काढल्यावरती भूमी म्हणते मी निघते, मला थोडंसं काम आहे असं म्हणत भूमी महाजनांच्या घरामध्ये जायला निघते. तिला ही सगळी सिच्युएशन खूप ऑकवर्ड वाटत असते, कधी एकदा इथून आपण बाहेर पडतोय असं होत असतं. पण त्याच वेळेला भानुशाली तिला थांबवतात, थांबा भूमी मॅडम, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे आत्तापर्यंत मी कधी तुम्हाला बोललो नाही, पण आत्ता तुम्हीच हे लग्न मान्य केल्यामुळे ही बोलण्याची वेळ माझ्यावरती आलेली आहे. मला खरं तर कधीच वाटलं नाही की तुम्ही ही नोकरी करावी, त्यामुळे मी तुम्हाला सांगतोय की आजपासून महाजनांच्या घरची नोकरी सोडा, कारण लग्न झाल्यावरती जे तुमच्या जबाबदाऱ्या आहेत त्या सगळ्या जबाबदाऱ्या माझ्या, तुमच्या घरच्या जबाबदाऱ्या, तुमच्या बाकी सगळ्या जबाबदाऱ्या या उचलायला मी तयार आहे आणि त्यामुळे तुम्ही आजपासून हे सगळं बंद करायचं आहे, तुम्ही आजपासून महाजनांच्या घरी जायचं नाही असं म्हणत फायनली खूप मोठा निर्णय भानुशालींनी घेतल्यावरती भूमी म्हणते हा महिना मी पूर्ण करते आणि त्यानंतर ठरवूया काय करायचं ते. भानुशाली म्हणतात हा महिना नाही तो महिना नाही, तुम्ही कोणत्याही महिन्यात तिकडे जायचं नाही, आजपासून आत्तापासून हे काम सोडायचं असं म्हटल्यावरती भूमीला आता काही बोलताच येत नाही. भानुशाली इतक्या अधिकारवाणीने हे बोलत असतात की भूमीचं काही चालत नाही. ती म्हणते ठीक आहे, मग मी आता माझ्या सगळ्या गोष्टी तिकडे आहेत त्या घेऊन येते आणि घरच्यांना सुद्धा सगळ्यांना भेटून येते, त्यांना भेटून आल्यावरती मग मी बघते काय करायचं ते. भानुशाली म्हणतात ठीक आहे, सगळ्यांना भेटून या, पण तुम्ही नोकरी करायची नाही, हा माझा निर्णय आहे असं म्हणत भानुशाली सगळ्यांच्या समोर भूमीला महाजनांची नोकरी सोडायला सांगतात आणि भूमी मग आता महाजनांच्या घरी आपलं राहिलेलं सामान आणि सगळं घेऊन येण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे भानुशालींची इतकी हिंमत की ते आकाशकडे येतात आणि काय आकाश, चॅलेंज कंप्लीट केलं ना मी तुला, तू मला दिलेलं चॅलेंज मी जिंकलेलं आहे असं म्हणत भानुशाली आकाशला चांगलेच डिवचतात. आकाश त्यावेळेला काहीच बोलू शकत नसतो. तोपर्यंत ही आनंदाची बातमी रागिणी, वेदांगी, पौर्णिमा आणि अभिजित या चौघांना समजते आणि त्यांच्या आनंदाचा पारावार राहत नाही. वेदांगी म्हणते मावशी मावशी मावशी, काय तू तीर चालवलास आणि तीर चालवलेला अचूक निशाण्यावरती जाऊन पडलाय, तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. यावरती मग मात्र रागिणी म्हणते मग काय, त्या भूमीचा चॅप्टर आपल्या आयुष्यातून कायमचा क्लोज झालाय आणि भानुशालींनी असा सिक्सर मारलाय ना की आता पुन्हा काही करणं शक्यच नाहीये. पौर्णिमा म्हणते हो ना, आणि या सगळ्यामध्ये भूमिताईची रवानगी या घराच्या बाहेर होणार. रागिणी म्हणते मग? पौर्णिमा सांगते सारखी कटकट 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 या घरात असल्यापासून माझ्या डोक्यावरती मिऱ्या वाटायची, मला किती त्रास द्यायची, पण आता भूमिताईचं सगळं बदललेलं आहे, भूमिताई या घरातून निघून गेलेली आहे. त्यावरती रागिणी म्हणते भूमी आउट झाले पण वेदांगीची आता या घरात एंट्री होणार आहे आणि कसं आहे अभिजित, ही पौर्णिमा तुझ्या डोक्यावरती खनपटीला बसून कशा गोष्टी करून घेते तशीच आता वेदांगी सुद्धा आकाशकडून गोष्टी करून घेणार आहे. वेदांगी, या घरामध्ये राहण्याची तुला आता सवय झाली पाहिजे आणि या घरामध्ये आकाशला आपल्या कंट्रोलमध्ये तुलाच ठेवायला लागणार आहे. तुझ्या हातात हीच मोठी संधी आहे, कारण भूमी भानुशालींसोबत उडून गेल्यावरती आकाशकडे काहीही पर्याय नाहीये तुला ह्या घरात ठेवण्यासाठी असं म्हटल्यावरती आता मात्र अभिजित म्हणतो हो, हे तर चांगलंच झालं की भूमी या घरातून निघून गेली. ते भूमी आता आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती ती आपलं सगळं सामानाची आवरावर करत असते, सगळं सामान बॅगेत भरत असते. मग ती आपल्या आईचा फोटो काढते. आईचा फोटो काढून तिला आता त्या सगळ्या जुन्या आठवणी जाग्या होतात. आईचा फोटो ज्या वेळेला तिला आकाशने लावलेला असतो त्या सगळ्या आठवणी जाग्या होत भूमीच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. आकाश सोबतच्या सगळ्या आठवणींमध्ये ती रममाण झालेली असते.
त्याच वेळेला आता मात्र माधवराव भूमीला फोन करतात. माधवराव भूमीला फोन करून, काय ग भूमी, काय आहे सगळं? म्हणजे हा असा निर्णय अचानकपणे कसा काय तू मला सांगू शकतेस? याआधी तू माझ्याशी बोलायला हवं होतंस, याआधी माझ्याशी बोलून जो काही निर्णय आहे तो तू घ्यायला हवा होतास, तर तो निर्णय तू काहीच घेत नाहीयेस आणि त्याऐवजी तू आत्ता मला हे सगळं सांगतेस. असं म्हटल्यावरती भूमी म्हणते, असं काय करताय बाबा? अहो याआधी सुद्धा आपलं बोलणं झालंय ना, तुम्हाला माहिती आहे ना, या सगळ्याचा पाठपुरावा आई करत होती, पण त्या सगळ्यामध्ये तुमचा होकार होता हे सुद्धा मला समजलं. ज्या वेळेला मी तुम्हाला फोन केला होता तेव्हा तुम्ही मला मेसेज काय केलात की तुम्ही शाळेच्या महत्त्वाच्या कामामध्ये अडकलेले आहात, त्यामुळे तुम्ही मला म्हटलात की मेसेजवरतीच आपण बोलूया, म्हणून मेसेजवरतीच बोलत असताना मी तुम्हाला भानुशालींच्या बद्दल सांगितलं होतं बाबा, आणि त्यावरती तुम्ही सुद्धा भानुशाली खूप चांगले आहेत, तुला त्यांच्यासारखा चांगला नवरा नाही मिळणार असं मला प्रत्युत्तर दिलं होतं. आणि तुम्हाला माहिती आहे का, आईंना भानुशाली खूप आवडले होते म्हणून आई या सगळ्याचा पाठपुरावा करत होती आणि तुम्हाला पण ही गोष्ट माहिती होती. आत्ता असं का बोलताय तुम्ही बाबा? आता मात्र सगळ्या गोष्टींचा उलगडा माधवरावांना होतो की या सगळ्यामध्ये निलांबरीचं काम आहे, निलांबरीने हे सगळं केलंय. आता हे सगळं माधवरावांना समजल्यावरती माधवरावांच्या डोक्यात तर तिडकत जाते. यावरती भूमी म्हणते, बाबा मला ना या सगळ्याशिवाय दुसरा कोणता पर्यायच दिसला नाही. यावरती माधवराव म्हणतात, कसला पर्याय, कशाबद्दल बोलतेस तू? यावरती भूमी सांगते, वेदांगीच्या मनामध्ये माझ्याविषयी खूप तिरस्कार आहे, तिला असं वाटते की मी तिच्या आणि आकाशच्या मध्ये येते, त्यामुळे तिच्या मनामधला हा सगळा चुकीचा गैरसमज काढून टाकण्यासाठी मला हे सगळं करावं लागलं बाबा, दुसरा माझ्याकडे पर्यायच नव्हता. असं म्हटल्यावरती माधवरावांना सगळ्या गोष्टी लक्षात येतात आणि ते भूमीला सांगतात, ठीक आहे मी फोन ठेवतो. फोन ठेवल्यावरती माधवराव आता मात्र निलांबरीकडे येतात आणि इतकी नीच खालच्या पातळीला जाऊन तू वागलीस, खरंच मला वाटलंच नव्हतं. निलांबरी म्हणते, मी काय केलं? यावरती माधवराव म्हणतात, अगं हे लग्न जुळवण्यामध्ये तुझंच महत्वाचं कारस्थान आहे ना. निलांबरी म्हणते, नाही नाही, माझं कसलं कारस्थान, काय बोलताय तुम्ही, माझं कसलंही कारस्थान या सगळ्यामध्ये नाहीये. माधवराव म्हणतात, खबरदार, एक शब्द खोटा बोललास तर. भूमी मला स्वतः फोनवरती बोलली की आई पाठपुरावा करत होती. का पाठपुरावा करत होतीस? अगं तो भानुशाली नालायक निघाला, त्याला ओळखायला मी चुकलो, आपली मदत चांगल्या भावनेनं करतोय असं मला वाटलं होतं, पण तो इतका नालायक निघाला. पण त्याचं जाऊ दे, तो बाहेरचा आहे, त्याचं मला काही पडलेलं नाही, पण तू घरातली होतीस ना. अगं भूमी तुझी सावत्र का असे ना, पण मुलगी होती ना, तरी सुद्धा तू तिच्या बाबतीत असं चुकीचं वागलीस. यावरती निलांबरी म्हणते, हो वागले मी, कारण मला भूमी त्या घरात नको होती. माधवराव म्हणतात, काय काय बोलतेस काय तू? यावरती निलांबरी म्हणते, हो कारण त्या घरामध्ये भूमी मोठी सून मिरवत होती आणि माझ्या पौर्णिमाचा हक्क मारत होती. माझ्या पौर्णिमाचा हक्क मारणाऱ्या मुलीला मी त्या घरात का ठेवू, म्हणून मी हे सगळं केलं. आणि कसं आहे ना, तिला भानुशाली आवडतायत, तिच्यासुद्धा पुढच्या भवितव्याचा विचार केला पाहिजे. तिला आकाश आता आठवतच नाहीये. यावरती माधवराव म्हणतात, तिला आकाश आठवत नाहीये, पण मूर्खबाई, आकाशरावांचं तिच्यावरती मनापासून प्रेम आहे ना, हे तुला साधं अक्कल नाहीये का? आकाशराव आणि अख्खा समाज यांना माहिती आहे की भूमीचं आणि आकाशरावांचं लग्न झालंय, मग कोणत्या आधारावरती तू भूमी आणि भानुशालींचं लग्न लावायला निघालीस? निलांबरी म्हणते, माझ्यासाठी, माझ्या पुन्नोसाठी, आणि हे लग्न होणार म्हणजे होणारच. असं म्हटल्यावरती माधवराव चिडतात आणि खबरदार, माझ्या मुलीच्या आयुष्यामध्ये अशी ढवळाढवळ करायचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. निलांबरी म्हणते, काय कराल, काय कराल तुम्ही? तुम्ही मला माराल ना, मारा, पण एक गोष्ट सांगून ठेवते की या सगळ्यामध्ये भानुशाली आणि भूमीचंच लग्न होणार. यावरती मग मात्र माधवराव म्हणतात, अगं आई म्हणून तर कधी तू भूमीला आपलंसं केलं नाहीस, पण एक माणूस म्हणून माणुसकीच्या नात्याने तरी तू विचार करायला हवा होतास. निलांबरी म्हणते, मला कोणत्याही नात्याने विचार करायचा नाहीये, मला जे योग्य वाटतं तेच मी करणार आणि हे लग्न होणार. आणि तुम्हाला जर का हे लग्न मान्य नसेल ना तर एक काम करा, आत्ताच्या आत्ता भूमीला सांगून टाका, भूमीला सांगून टाका की हे लग्न होणार नाहीये, तिचं आणि आकाशरावांचं लग्न झालंय, सगळं जे काही सत्य आहे ते भूमीला सांगा, मग भूमीला होऊ दे त्रास आणि जाऊ दे भूमीला ढगात. असं म्हटल्यावर ती माधवराव चिडतात आणि खाडकन निलांबरीच्या थोबाडीत देण्यासाठी हात वरती उचलतात. निलांबरी म्हणते, काय चुकीचं बोलले मी? आत्ता जर का तुम्ही भूमीला या सगळ्या सत्य परिस्थितीबद्दल सांगायला गेलात तर तिला त्रासच होणार आहे आणि त्यामुळे ती ढगातच जाणार आहे. चुकीचं काहीही मी बोललेलं नाहीये. जर तुम्हाला भूमीला ढगात घालवायचं नसेल किंवा भूमीला त्रास होऊ द्यायचा नसेल तर तुम्ही ठरवायचंय की आता काय करायचं ते. आता मी काहीही बोलणार नाही. असं म्हणत निलांबरी सांगते, काहीही झालं तरी हे लग्न मात्र होणार आणि होऊनच राहणार. या सगळ्यामध्ये तुम्हीही काही करू शकत नाही आहात आणि आकाशराव सुद्धा काही करू शकत नाही. नियतीच्या मनामध्ये हेच आहे. आता माधवराव हतबल होतात. इतक्या निर्लज्ज बाईला अजून काय सांगायचं, अजून काय बोलायचं, हिच्याशी बोलण्यात काही अर्थच नाही असा विचार करत मग मात्र आता ते देवालाच नमस्कार करतात आणि कुठच्या मुहूर्तावरती माझ्या दोन मुलींची आई म्हणून या बाईला मी घरात आणलं, खरंच त्या क्षणी माझं खूप मोठं चुकलं हे आता त्यांना आत्ता समजलेलं असतं. आणि देवा, माझ्या भूमीच्या आयुष्यामध्ये काय उलाघडी या चाललेल्या आहेत, या उलाघडी थांबव, माझ्या भूमीच्या आयुष्यामध्ये स्थैर्य येऊ दे अशी देवाला प्रार्थना करतात.
तोपर्यंत आकाशचा माधवरावांना फोन येतो. आकाश म्हणतो, बाबा या न भानुशालीची ही नाटकं मला खरं तर आधीपासूनच कळाली होती. हा आधीपासूनच भूमीच्या पुढे मागे करत होता. मी त्याला वॉर्निंग पण दिली होती, पण त्याने मला ओपन चॅलेंज दिलं आणि आज त्याने चॅलेंज हे पूर्ण केलंय. पण तुम्हाला मी एक गोष्ट सांगू का, हे चॅलेंज पूर्ण करताना किंवा भूमीला लग्नासाठी मनवताना मला नाही वाटत की भानुशाली एकटे असतील. या सगळ्यामध्ये तुमच्या घरून कोणीतरी भानुशालींची मदत करते इतकं मात्र नक्की. यावरती माधवराव म्हणतात, काय सांगू आकाशराव, आपलेच दात आपलेच ओठ, या दुसरा तिसरं कोणी नसून नीलांबरी, ही नीलांबरीच मदत करती आहे. भानुशाली आणि भूमीचं लग्न व्हावं ही नीलांबरीची पण इच्छा आहे. आकाश म्हणतो, का पण म्हणजे त्या असं का वागतायत, भूमीचं लग्न त्यांच्याशी झाल्यावरती यांना काय फायदा आहे? यावरती आता मात्र माधवराव म्हणतात, काय सांगू तुम्हाला, माझी बायको इतकी स्वार्थी आहे ना की तिला आपल्या स्वार्थापुढे काहीच दिसत नाहीये. तिला असं वाटतं की भूमीचं लग्न होऊन ती ज्या वेळेला सासरी जाईल ना त्यावेळेला या घरची मोठी सून म्हणून फक्त आणि फक्त पौर्णिमाच मिरवेल आणि पौर्णिमा या घरची मोठी सून म्हणून मिरवेल, या सगळ्यामुळे तिने हे केलेलं आहे. असं म्हणत घडलेला सगळा प्रकार आता मात्र माधवराव आकाशला सांगतात. आकाश म्हणतो, काय इतक्या खालच्या पातळीला? म्हणजे तो भानुशाली तर खालच्या पातळीला गेलाय, पण या सुद्धा, पण आपल्याला या सगळ्यामधून भूमीला वाचवायला पाहिजे. त्याने ना भूमीला आपण काही सांगू शकत नाही या गोष्टीचा फायदा घेतलाय, पण आता आता आपण गप्प बसून चालणार नाही. माधवराव म्हणतात, हो, पण या सगळ्यामध्ये काहीतरी तोडगा काढायला पाहिजे, भूमीला या भानुशालीचं खरं रूप समोर आणायला पाहिजे. मग आकाश आणि माधवराव दोघं मिळून खूप मोठा प्लॅन करत आता मात्र भूमीसमोर हे सगळं सत्य कसं येईल याचाच विचार करत असतात. माधवराव म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, आपण काहीतरी करूया, काहीतरी करूया आणि या सगळ्यामध्ये आपण यांना म्हणजे भानुशालीचं हे सत्य सगळ्यांच्या समोर आणूया. आकाश म्हणतो, हो, कारण आता आता भानुशालीने हाईट केलेली आहे. माझ्या भूमीला माझ्यापासून तोडण्यासाठी जो डाव केलाय तो मी यशस्वी होऊ देणार नाही. असं म्हणत आकाशने खूप मोठं चॅलेंज घेतलेलं असतं आणि याच्यामध्ये भानुशाली त्यांची मदत करणार असतात. भानुशाली या सगळ्या प्रकारामध्ये त्यांची मदत करणार असतात. मग त्या प्रकारे आता आकाश सांगतो भूमीला की हे बघा भूमी मॅडम, तुम्ही माझा सोडून असं चाललायत तुमच्या नवऱ्याच्या अधिकारवाणीने, पण माझा तुमच्यावरती काहीच अधिकार नाहीये का? यावरती भूमी सांगते, हे बघ आकाश, माझ्या नवऱ्याने जर मला सांगितलंय की मला नोकरी सोड तर तो त्याचा अधिकार आहे. आकाश म्हणतो, माझा अधिकार? यावरती भूमी म्हणते, कोणत्या अधिकाराने तू माझ्यावरती अधिकार ठेवून मला थांबवू शकतोस आकाश? आकाश म्हणतो, मैत्रीचा अधिकार. मग नवऱ्याचा अधिकार ह्या मैत्रीच्या अधिकारापेक्षा जास्त मोठा आहे का? असं म्हणत आकाश भूमीला आपल्या जवळ घेतो. भूमी एकटक आकाशकडे पाहत राहते, काय उत्तर द्यावं ह्याचं तिला काहीच भान राहत नाही. फायनली आकाशने भूमीला आता मात्र मैत्रीच्या अधिकाराने काही गोष्टी मागितल्यात. या सगळ्यामध्ये भूमी आता भानुशालींपासून कशी वेगळी होणार, आकाशच्या आयुष्यात परत कशी येणार, आता भानुशालींना शह देण्यासाठी माधवराव आणि आकाश एकत्र येऊन भूमीला सत्य कसं सांगणार, पाहणं रंजक ठरणार.